नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी कामठा म्हैस बाजारामध्ये आलेला आज 15 नोव्हेंबर 2025. दर शनिवारी मित्रांनो हा म्हैस बाजार भरतो. त्या ठिकाणी या म्हैस बाजारामध्ये गावरान, मुर्रा, जाफराबादी या म्हशी येतात या बाजारामध्ये. तर तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, गाव मित्रांनो कामठा आहे. हायरोडच्या बाजूला मित्रांनो हा दर शनिवारी हा कामठा म्हैस बाजार भरतो. तर पाहूया काय मित्रांनो, आज या म्हैस बाजारात संपूर्ण तुम्हाला म्हैशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो आपल्या या सोशल मीडियाद्वारे मित्रांनो, यूट्यूब चॅनल आणि फेसबुकद्वारे तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये मी म्हैशीची काही किंमत आहे संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ करतो मित्रांनो सुरुवातीला शेतकरी दाखवतो, नंतर व्यापारीच्या म्हशी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची मोठ्या मापाची जाफराबादीची मित्रांनो म्हैस आलेली आहे बाजारामध्ये. तर सकाळी विलेली आहे म्हणून मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, मोठ्या मापाची आहे. खाली वगैरे मित्रांनो क्वालिटी तुमच्या पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. तर काय सांगली व्हायची किंमत?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत सांगायची. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
16 लिटराची.
16 लिटरची पक्की गॅरंटी राहील ना?
पक्की गॅरंटी.
तर मायांगाची गॅरंटी पक्की राहील? नाही मग तरी पण राहील ना?
आता जनली ती काय आता हो राहील.
तर मित्रांनो मायांगाची गॅरंटी राहील. गाव कोणते तुमचं?
लिंगदरी.
लिंगदरी म्हणून एक गाव आहे, इथं जवळपास आहे ना?
नाही, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
तर ठीक आहे, तुमचा फोन नंबर सांगा.
8830333755.
किती वितान आहे?
तिसऱ्याने.
तिसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे. 16 लिटर पळ झाली मित्रांनो म्हैस आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. सड्याची गॅरंटी संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हो.
कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
8830333755.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. सकाळी विलेली मित्रांनो मोठ्या मापाची म्हैस आहे, 8 लिटर पळ झालेली आहे. तर शेतकऱ्याच्या म्हैस तुम्हाला सुरुवातीला दाखवतो. कोणालाही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये तुम्हाला कामठा म्हैस बाजारामध्ये तुम्हाला गावरान म्हैशी खूपच पाहायला भेटणार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता, सडे पाहू शकता मित्रांनो. काय सांगली काय किंमत तिची?
80,000.
80,000 रुपये किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
मनुला.
तर विलेली आहे का?
दिलेली.
किती किती दिवस झाली विलून?
20-22 दिवस झाले.
20-22 दूध झाले ना. दुधाची गॅरंटी काय राहील याची?
2.5 2.75.
2.5 2.75 3 लिटरची गॅरंटी आहे एका टायमाला.
अडीच एका टायमाला तीन समजा.
एका टायमाला मित्रांनो 3 लिटरची आहे, म्हणजे 6 लिटरची दुधाची गॅरंटी पक्की राहील. तर सडाची गॅरंटी राहील ना पक्की?
साडेआठ.
तुमचा फोन नंबर सांगा.
9850 676529.
हिच्या खाली काय येतं?
खाल्या.
खाली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि किती वितान आहे म्हणले?
ते दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान नवाट वगैरे आहे गावरांमध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. ही तुमची आहे का?
हे आपले.
हिची काय म्हणली किंमत?
तिचे 70.
70,000 किंमत सांगा. हिच्या खाली काय आता?
खाल्या.
खाली आहे मित्रांनो. कधी विकली?
तिला 15-16 दिवस झाले.
दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
तिची अडीच अडीच पक्की.
2.5 लिटरची, 5 लिटरची मित्रांनो पक्की गॅरंटी आहे. तर सडाची गॅरंटी राहील ना पक्की?
हो, राहील.
तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता यांच्यामुळे दोन्ही पण गावरान म्हशी आहेत. ही किती वितान आहे म्हणले?
ते दुसऱ्याने.
ही पण दुसऱ्या नाही.
आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर म्हशी आहे त्यांच्यापाशी गावरान. तर किंमत थोडी कमी, दोन्हीची पण कमी जास्त होईल.
हो, कमी होईल.
नंबर सांगा एकदा पुन्हा तुमचा.
9850 67 65 29.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, शेनगाव ना पुसदून मित्रांनो या ठिकाणी आपल्याला भेटण्यासाठी बाजारामध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो, दादा म्हशी घेतात पण आणि विकतात पण. तर तुमचा फोन नंबर सांगा.
हो हो 9359 456 853.
9359 456 853. तर दादा, तुमच्यापाशी गावरान जास्त म्हशी असतात ना? तर शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर पुसद ना, पुसद पसली जवळपास शेतकऱ्याला कोणाला म्हशी पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही यांना कॉल करू शकता. गॅरंटीच्या म्हशी असतात मित्रांनो. व्यापारी पण आहेत, शेतकरी पण आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला मी शेतकऱ्याच्या म्हशी दाखवलेल्या आहेत. आता तुम्हाला या ठिकाणी व्यापाऱ्याच्या म्हशी दाखवतो. कुठली आहे हो दावणी? दावण कुठली आहे? इसापूर धरण का? इसापूर धरण या ठिकाणी या व्यापाऱ्याची दावणी आहे मित्रांनो ही. यांच्या दावणी तुम्हाला टॉप क्वालिटीच्या गावरान म्हशी भेटून जातील. तुमची आहे का?
आमचे हे लेकर
तर मित्रांनो, या ठिकाणी सौदा पण चालू आहे. कोणी झाली का मित्रांनो? 65,000 मित्रांनो या म्हशी सौदा झालेला आहे. कोणी घेतली? कोणतं गाव तुमचं?
बरोबर सुधाकर सोळंके, जरोडा.
हा, केवढ्या घेतली म्हणजे म्हैस?
65ला खरेदी झाली हिची.
65,000ला मित्रांनो घेतलेली आहे विकत. आणि दुधाची गॅरंटी का दिलेली आहे?
हिची दुधाची अंगाची गॅरंटी आहे फक्त.
अंगाची गॅरंटी का? किती वितान असणार ताई?
ती दुसरी नाही.
दुसऱ्या वितान नवाट वगैरे दादा घेतलेली आहे. तर तुम्ही व्यापारी आहे का?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
9527 91 42 40.
तर तुमच्यापाशी 12 महिने गावरान म्हशी भेटून जातील ना?
हो.
तर मित्रांनो, व्यापारी आहेत इसापूर धरण ना, इसापूर धरण या तिथले व्यापारी आहेत मित्रांनो. आपल्या कामठा बाजारामध्ये यांची दावण असते. तर कोणाला तुम्हाला म्हशी गावरान पाहिजे असेल तर तुम्ही यांना संपर्क करा. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल गावरान म्हशी खूपच मागणी आहे. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर 35,000 सबस्क्राईबर कंप्लीट झालेले आहे.
सर का बंद करून टाका सर. सर.
काय मित्रांनो, पाहू शकता, शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला म्हैस दिलेली आहे. म्हशीची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर काका, तुम्ही घेतली?
हो.
केवढ्या घेतली?
हे घेतली बा 95ला.
95,000ला मित्रांनो यांनी घेतलेली आहे, शेतकऱ्यापासून घेतलेली आहे. तुमचं गाव कोणते काका?
पिंपरखेड.
तर याची गॅरंटी का दिली दुधाची?
दुधाची आताच नाही आता दटली नाही म्हैस आणखी.
म्हणजे दटली दटली नाही का अजून?
हा हा.
तर मित्रांनो, ही खरेदी झालेली आहे मित्रांनो आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये. केवढ्या घेतली म्हणजे?
95.
95,000 घेतलेली आहे. शेतकरी कोणते आहेत?
शेतकरी इथं आहेत, पैसे घ्यायला ते.
पैसे घ्याल का? ठीक आहे मित्रांनो. तर आपल्या प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला मी शेतकऱ्याच्या म्हशी दाखवत असतो मित्रांनो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याचे म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. तुमची आहे का? ही तुमची आहे? तुमची आहे का? काय म्हणली दादा याची किंमत?
41.
मुरामध्ये येते ना?
65 ला आणलं.
1,40,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. मोठ्या मापाची म्हैस आहे ही. मुरामध्ये येते. आणि दादा, किती वितान आहे?
तिसऱ्या.
काय सांगली याची दुधाची गॅरंटी?
12 लिटर.
12 लिटर दोन टायमाची पक्की ना? 12 लिटरची मित्रांनो दुधाची गॅरंटी पक्की द्यायला येतं. व्यापारी आहे ना तुम्ही? व्यापारी आहे. तुमच्यापाशी कोणत्या कोणत्या म्हशी असतात?
मुर्रा, जाफर.
गावरान पण असतात ना? तर किंमत याची थोडी कमी जास्त होईल. आता किती दिवस घेईन विलायला?
आता 8 दिवसाची.
8 दिवस घेईन. आणि मायंगा सडाची गॅरंटी पक्की राहील. तर ही हिची काय म्हणजे किंवा ही पण मित्रांनो मुरामध्ये आहे. किती वितान आहे?
इलेली आहे.
विलेली आहे का? आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता, विलेली मित्रांनो. मुरा मुरा रिंग मुरा मित्रांनो म्हैस आहे. तर 1.40 किती म्हणली याची किंमत? 1.40, 1,30,000.
30,000.
आणि सडाची गॅरंटी राहील ना पक्की? तिच्या खाली काय सध्या आता?
5 लिटर दूध आहे.
हिला मित्र एका टायमाला का?
हो, 10 लिटरची गॅरंटी.
एक 10 लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. हिच्या खाली वगैरे आहे ना?
खाली आहे.
खाली आहे का? खाली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हेच ना समोरचा खाली आहे मित्रांनो. ही तुमची आहे का?
हो.
हे हिची काय सांगली गावरांची?
95.
95,000 रुपये किंमत सांगाल. ती गाभण आहे का?
नाही, इलेली आहे.
विलेली. हिच्या खाली काय आता?
खाली आहे, इथे खाली.
खाली आहे का? आणि दुधाची गॅरंटी काय हिची?
4-4.
4-4 लिटर दुधाची गॅरंटी. ही पण तुमची आहे का ही? तुमचा फोन नंबर सांगा.
8605545710.
कुठले आहे तुम्ही?
तेव्हा.
तर कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
मायंगा सड्याची गॅरंटी पक्की राहील ना?
हो.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे, व्यापारी आहे, त्यांच्यापाशी मुरा आणि आज कामठा बाजारामध्ये मुरा आणि गावरान म्हशी आहेत. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची मी म्हैस मित्रांनो आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, आढळची क्वालिटी पाहू शकता. पाहूया काय किंमत सांगता. दादा घे फिरून दादा.
चालू आहे व्हिडिओ.
तर काय किंमत सांगतात पाहूया शेतकऱ्याच्या म्हशी मित्रांनो. सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो तुम्हाला. काय सांगली दादा किंमत याची?
1.10 सांग.
1,10,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. आणि किती वितान असं होईल?
चौथ्या नाही.
चौथ्या वितान आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होय ना.
आता किती दिवस गेली विलायला?
10 दिवस घे.
10 दिवस घेईन का? किती वितान आहे म्हणजे? चौथ्या वितान मित्रांनो म्हैस आहे. 1,10,000 रुपये किंमत सांगायला, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मायांगा शाळेची गॅरंटी राहील पक्की. तुमचं नाव काय?
सोपान शिंदे.
गाव कोणतं आहे?
वसपळ.
हा.
वसपळ.
इथे जवळच आहे ना?
हा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर सांग सोपान. 8459.
8459.
64.
64.
2576.
कमी जास्त किंमत होईल ना?
होईल कमी.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. मुरामध्ये ते क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता, सडे पाहू शकता मित्रांनो. या समोर या. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पाहूया काय सांगतात या वगैरेची किंमत.
1.10. हे आपल्या काय घ्या.
1,10,000 रुपये किंमत सांगायला. तर पहिल्यांदा आहे का?
हा, नाही, दुसऱ्या नाही.
दुसऱ्या विताने. आधीच्या विताला दूध काय दिलं काका?
3 लिटर.
3 लिटर एका टायमाला ना? मग 6 लिटरची पक्की गॅरंटी.
एका टायमाला. 6 लिटरची गॅरंटी.
आता किती दिवस घेऊन विलायला?
15 दिवस राहिले.
15 दिवस राहिलेले आहेत मित्रांनो. मायांका सड्याची गॅरंटी पक्की राहील ना?
बिलकुल, एक रुपया द्यायचा नाही पैसे नाही, एक एक रुपया द्यायचा नाही, इल्यावर पैसे द्यायचे.
तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मायांका सड्याची गॅरंटी पक्की राहील.
हा, कमी जास्त होईल.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
बिलकुल. कवडी.
तुमचा फोन नंबर सांगा.
8412 93 2469.
तर मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे, दुसऱ्या वितान आहे.
दादा, आपली मसळ इल्यावर पैसे द्यायचे, 10 दिवसाला पैसे द्यायचे, 15 दिवसाला.
मित्रांनो, शेतकऱ्याच्या म्हशीची गॅरंटी पक्की असते. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल सौद्यामध्ये. ठीक आहे.
मित्रांनो, आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये तुम्हाला 4 महिन्याच्या, 6 महिन्याच्या तपासून मित्रांनो म्हशी भेटून जातील. तर काका मित्रांनो, म्हैस या आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. किती म्हैस आहे हो?
6 महिने.
6 महिन्याची लागलेली मित्रांनो म्हैस आहे ही. आणि पहिल्या विताची गॅरंटी काय दुधाच्या?
दुधाच्या 9 लिटर.
9 लिटर दुधाची गॅरंटी पक्की आहे दोन टायमाची.
हा, दुसऱ्या ते वगर.
आता दुसऱ्या विताना मित्रांनो 9 8 वगैरे आहे. आता 4 महिन्याची लागलेली आहे ना?
सहा सहा.
6 महिन्याची लागलेली आहे. तपासून भेटेल ना?
हो, तपासू.
गाव कोणतं आहे तुमचं? या इकडे.
सावळी पार्टी.
इथे या. का ना, गाव कोणतं आहे तुमचं?
सावळी पार्टी, तालुका औंढा.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किती म्हणजे किंमत?
हो, होईल ना, 90,000, 90.
90,000 किंमत सांगायला मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, तपासून भेटेल.
हो हो.
मायांगा सडाची गॅरंटी पक्की राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
8208 56 3654.
हां हां. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. दुसऱ्यांना मित्रांनो वगैरे आहे. मित्रांनो, पाहू शकता मोठ्या मापाची मित्रांनो गावरान वगैरे आहे मित्रांनो आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. तर काय सांगली होची किंमत? 60,000 रुपये किंमत सांगायला. किती वितान आहे? पहिल्या वितान मित्रांनो 9 8 वगैरे आहे. 60,000 रुपये किंमत सांगायला. तर हा, मायांगाची सडे मायांगाची गॅरंटी राहील ना? गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा. मोबाईल नंबर नाही का मित्रांनो? कोण नाही आलं सांगा तुमच्या?
पण नंबर काढता येत नाही.
मित्रांनो, नंबर नाही बाबा पाशी. मित्रांनो, पोराचा नंबर सांगा तुमचा. गाव इथं घोडा कामठा ना मित्रांनो, घोडा कामठ्याचे आहेत. हा, नाव काय तुमचं?
भीमराव.
पूर्ण नाव सांगा.
भीमराव विठ्ठलराव लकडे.
मित्रांनो, इथं आपल्या कामठ्यापाशी मित्रांनो घोडागाव आहे मित्रांनो. त्या गावच्या शेतकऱ्याची मित्रांनो गावरान म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या गावामध्ये जाऊन खरेदी करू शकता. नाव सांगितलेलं आहे मित्रांनो. यांच्यापाशी मित्रांनो मोबाईल नंबर नाही. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. सगळं पाहू शकता मित्रांनो. पहिल्या वितानं वगैरे आहे मित्रांनो, नवाट वगैरे आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता काका मित्रांनो या कामठा म्हैस बाजारामध्ये गावरान म्हैस घेतलेली आहे. काका, केवढे घेतली हो?
ते 70,000आला.
70,000 घेतलेली आहे. किती वितान असं नाही?
ते असेल तिसऱ्या इथाना.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. 70,000 घेतलेली आहे. दुधाची गॅरंटी काय दिलेली आहे?
दुधाचे 3चे दिली.
3 लिटरची दुधाची गॅरंटी दिलेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला या क्वालिटीमध्ये गावरान म्हशी पाहिजे असेल तर तुम्हाला 60,000 70,000 पर्यंत तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. 60-70च्या रेंजमध्ये तुम्हाला मोठ्या मापाच्या गावरान म्हैस भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता. सगळं पाहू शकता मित्रांनो. एक नंबर मित्रांनो काकांना म्हैस घेतलेली आहे, 70,000 घेतलेली आहे. तुम्हाला या क्वालिटीमध्ये म्हैस पाहिजे असेल तर दर शनिवार मित्रांनो हा कामठा म्हैस बाजार भरतो, त्या ठिकाणी तुम्ही येऊन खरेदी करू शकता. पण शेतकऱ्याची म्हैस आहे, जाफरमध्ये आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. घ्या मित्रांनो, क्वालिटीला पैसा आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. एक नंबर म्हैस आहे. तर पाहूया, घे दादा इकडे. मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली दादा किंमत याची? 1,40,000 रुपये किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे तुमचं? तर किती वितान आहे? तिसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे, जाफरमध्ये आहे. आणि दुधाची गॅरंटी काय राहील याची? 60 लिटरची मायांगा सड्याची गॅरंटी, दुधाची गॅरंटी पक्की राहील ना? तुमचा फोन नंबर सांगा सूर्य.
77 44 96 99 28.
77 44 96 99 किती?
28.
28. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. शेतकऱ्याच्या मित्रांनो म्हैस आहे ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या म्हैसी सौदा चालू आहे.
मित्रांनो, व्यापारी दावणीचा म्हशी सौदा चालू आहे. तुम्ही लाईव्ह पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर कामठा म्हैस बाजाराचा लाईव्ह सौदा पाहू शकता तुम्ही.
ते पाठपासून आपलं गेलं, ते पाठपासून गेले ते आपले. आता आता घ्यायची का म्हैस?
पाहूया काही.
घ्यायची म्हैस एक तसे देत नाही, 93ला म्हैस देत नाही.
घ्यायची म्हणून
आता काय करा शेवट सांगा.
अरे तो म्हणलो ना.
तसं नाही देत. आता उगा मग चांगल्या घरी चालली.
थोडी इकडून घ्या.
थोडी वड वड वड.
लग्न राहिले मग पाय मोरसा.
ऐक दे.
ऐका, द्यायचीच हो आता.
राहिली, थोडक्यात राहिली, जास्त नाही राहिली.
नाही नाही, तसं नाही.
मित्रांनो, सौदा थोडा जोड आलेला आहे. सौदा पाहू शकता तुम्ही लाईव्ह आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर.
आमचा मोबाईलवर आला नाही उगाच आपला फोटो काढ.
म्हणलो ना, घ्यायची का आता?
ऐका ना तुम्ही. ना मी म्हणलो तसे.
बस, शब्द 1 लाख 1. नाही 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 नाही, बस 1,02,000.
मग पाच कमी. जाऊ दे आई.
नाही, 1,02,000 नाही देत, नाही देत.
ये ऐक, जाऊ दे.
नाही नाही नाही, खरेदी नाही, खरेदी नाही, खरेदी नाही.
आई.
या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, शेतकरी या ठिकाणी थांबलेले आहेत मित्रांनो म्हशी सौदा पाहण्यासाठी.
बस घ्यायची का नाही? बस बस आता बस, रुपया काढला का म्हैस विकली केवढ्याला?
नको नाही. तर लय पाणी करू नका.
नाही, 95ला नाही. बस 1 लाख 1 1 लाख 2 ला, एक दोन ला, एक दोन ला.
ए, 95ला माहिती आहे माहीत. नगदी पैसे आता बुवाचे.
बस नक्की पैसे राहू द्या हो.
गांडी आहे काय म्हैशीच्या घालून निघायला.
पैसे राहू द्या. एक दोन ला घ्यायची का? एक दोन ला 1 रुपया कमी होत नाही आता.
85.
बस एक पाच म्हणलो तुम्हाला, पहाटे काकाला एक पाच म्हणलो होतो. पण एक दोन ला म्हणजे घ्यायची का?
जाऊ दे इकडे. नाही, ऐक ना रे, ऐक ना तयार.
इकडे 1500 वर तुम्ही
ऐका हो तुम्ही. ऐका तुम्ही. पैसे द्यावं लागतात.
बस बस, 95ला देतो तुम्हाला. असं तर बस.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या म्हशी सौदा चालू होता. दादानी मित्रांनो 1,01,000 रुपये सांगायला मित्रांनो. सौदा जवळ आलेला आहे. सौदा होते का तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर. या म्हशी सौदा चालू होता. 1,01,000ला मित्रांनो म्हैस म्हणाल तर सौदा होते का तुम्ही पाहू शकता.
तुम्ही द्या तरी आणा. बरं, मी म्हणत घ्यायची नाही. ऐक रे, जाऊ दे. ए, जाऊ दे आई.
द्यायची एक आहे रिटर्नची.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता यांच्यापाशी मित्रांनो 3-4 महिन्याच्या ना, 4 महिन्याच्या 5 महिन्याच्या लागलेल्या म्हैस मित्रांनो आज आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात, संपूर्ण म्हैशी काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. तुमचं नाव काय हो?
नवीन यादव.
म्हणजे मुरा आणि जाफर आहेत का?
मुर्रा आणि जाफर.
मुरा आणि जाफर जातीच्या म्हशी आहेत मित्रांनो यांच्यापाशी 4 आहेत ना आज. तर याची काय म्हणली किंमत?
तिचे 65 हे जण आलेली आहे.
मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगायला ती विलायला आलेली आहे. आता 10-12 दिवस घेईन का?
हो.
10-12 दिवस घेईन. दुधाची गॅरंटी काय राहिली याची?
तिची आता पहिला रू आहे, पहिला रू गाभण.
पहिला रू आहे का? आणि याची काय म्हणली किंमत?
हे 4 महिन्याची गाभण आहे.
4 महिन्याची गाभण आहे, जाफरमध्ये येते.
जाफर आहे.
तपासून भेटेल मित्रांनो, गॅरंटी मायांगा सडाची पक्की आहे ना?
हो, तपास.
हिची काय म्हणली किंमत?
तिची 85 म्हणली.
मित्रांनो, 85,000 किंमत सांगायला तर मुरामध्ये आहे.
मुर्रा आहे.
आणि हिची किती महिन्याची लागलेली आहे म्हणजे?
4 महिन्याची.
4 महिन्याची लागलेली आहे. तुम्हाला यांच्यापाशी म्हशी तुम्हाला जागेवर तपासून भेटून जातील. हिची काय म्हणली किंमत?
तिचे 90 म्हणाल, जाफर आहे ती.
90,000 किंमत सांगाल, जाफरमध्ये आहेत मित्रांनो. तर यांच्यापाशी मित्रांनो तुम्हाला लागलेल्या म्हैशी धावून स्पेशल धावून असते मित्रांनो. तिची काय म्हणले?
तिचे 1.5 म्हणले, जना आलेली.
मित्रांनो, विलायला आलेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
8600 577884.
मायंगा सड्याची गॅरंटी पक्की राहील ना?
हो हो.
तर आपले गिराय कोणी आलं तर व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त होईल.
हो, काय काय.
गॅरंटी संपूर्ण आहे ना मायंगा सड्याची?
हो, समजा.
तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, कोणाला या कामठा म्हैस बाजारामध्ये 4 महिन्याच्या 5 महिन्यात लागलेल्या म्हशी पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे. यांची धावून स्पेशल धावून असते मित्रांनो बाजारामध्ये. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.